नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या recipes katta या चॅनेलमध्ये. आणि आज मी करणार आहे peruchi chutney आणि पेरूचं पंचामृत. सध्या बाजारात खूप छान पेरू मिळत आहेत आणि लाल चुटूक असे पेरू आहेत, तर मग म्हटलं आपण मस्तपैकी peruchi chutney आणि पेरूचं पंचामृत करूया. तर त्यासाठी मी ते दोन तीन पेरू घेतले. तर चटणीसाठी मी जो पेरू घेतला आहे तो थोडा कच्चा आहे आणि आपण पंचामृतासाठी मात्र पिकलेले पेरू वापरणार आहोत. पंचामृतासाठी कच्चा पेरू नाही वापरायचा, पण पूर्ण पिकलेलासुद्धा नाही वापरायचा, जास्त पिकलेला नाही वापरायचा. तर आता आपण आधी peruchi chutney करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे पेरू चिरून घेते आहे. चटणी करताना फोडी मध्यम आकाराच्याच करायच्या आहेत, बारीक केल्या नाही तरी चालतील, कारण आपण चटणी मिक्सरमध्येच वाटून घेणार आहोत. तर हा बघा मस्त गुलाबी पेरू आहे. पेरूचे आपण बरेच प्रकार करतो. peruchi chutney किंवा पेरूची भाजीसुद्धा खूप छान होते आणि peruche lonchaसुद्धा खूप चटकदार आणि छान लागतं. तर आज आपण म्हटलं करूया peruchi chutney. पेरूमध्ये व्हिटॅमिन सी असतं भरपूर प्रमाणात, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी त्याचा उपयोग होतो. पेरूमध्ये खूप कमी कॅलरीज असतात आणि फायबर जास्त असतं, त्यामुळे ज्यांना वजन कमी करायचं आहे ते त्या लोकांसाठी सुद्धा एक चांगला पर्याय आहे, कारण पेरू खाल्ल्याने बराच वेळ पोट भरल्यासारखं वाटतं, ज्यामुळे जास्त खाणं आपल्या पोटात जात नाही. तर आता आपण इथे चटणी करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात मी पेरूच्या फोडी घातल्या आहेत. त्यानंतर मी इथे ताजी कोथिंबीर घातली आहे स्वच्छ धुवून, हिरवीगार कोथिंबीर, आणि थोडासा पुदिना घातला आहे वेगळी चव येण्यासाठी. तुम्हीसुद्धा नक्की घालून बघा, खूप छान चव लागते. आणि मिरची घातली आहे, तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल त्यानुसार मी इथे दोनच मिरच्या घातल्या आहेत. त्यानंतर थोडंसं जिरं आणि मी इथे थोडंसं डाळं घातलेलं आहे, भाजकं डाळं, आणि थोडासा चाट मसाला घातला आहे एक चमचा, आणि चवीनुसार मीठ घालून थोडंसं पाणी घालून ही आपण चटणी मस्तपैकी मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. मी इथे काळं मीठ घातलेलं आहे, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधं मीठ घाला. आणि ही बघा मस्त चटणी आपली वाटून झालेली आहे. आता या, यावर आपण छान मस्त तुपाची फोडणी देऊया. मी इथे तूप आणि जिऱ्याची फोडणी देणार आहे. तुम्हाला तेलाची द्यायची असेल तर तुम्ही तेलाची देऊ शकता, पण तूप आणि जिऱ्याची फोडणी खूप छान लागते या चटणीवर. तर इथे मी एक चमचा तूप गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये मोहरी, जिरं, हिंग आणि कढीपत्ता अशी छानपैकी मस्त फोडणी करून या चटणीवर आपण घालून घेऊया. पेरू हा डोळ्यांसाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे, कारण पेरूमध्ये व्हिटॅमिन ई असतं, त्यामुळे डोळ्यांच्या बऱ्याचशा समस्या कमी होतात. आणि अँटीऑक्सिडंट्स असल्यामुळे पेरूमुळे त्वचेला त्वचा चमकदार राहण्यास मदत होते.
तर ही बघा मस्त इथे फोडणी आपण घालून घेतलेली आहे. आता मस्त मिक्स करून ही चटणी खाण्यासाठी रेडी आहे. आता आपण करूया पंचामृताची तयारी. तर पंचामृतासाठी मी इथे दोन पेरू घेतलेले आहेत, दोन्ही पिकलेले आहेत. <coughs> ते सुद्धा आपण इथे आता त्याच्या बारीक फोडी करायच्या आहेत, कारण आपल्याला पंचामृत करायचं आहे. तर असे दोन मध्यभागी कापून त्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. असा मधला गर काढून घ्यायचा, म्हणजे सगळ्या बिया निघतात. आणि त्यानंतर इथे मस्त बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. तर हे बघा इथे माझ्या फोडी करून झालेल्या आहेत पेरूच्या. आणि बाकी सगळं साहित्य मी इथे घेतलेलं आहे. तीळ आहेत, भिजवलेले शेंगदाणे आहेत, चिंचेचा कोळ आहे, सुकं खोबरं आहे. तर आता आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यात मी आता टाकते आहे मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण थोडासा हिंग टाकणार आहोत, मिरची घालणार आहोत. हे पंचामृत मस्त आंबट गोड असं लागतं आणि जेवताना थोडीशी चव वेगळी येते. तोंडी लावण्यासाठी हे खूपच उत्तम पर्याय आहे. पंचामृत बऱ्याच भाज्यांचं करता येतं, कारल्याचं करता येतं, अळूचंसुद्धा पंचामृत खूप छान लागतं. तर कारल्याच्या पंचामृताची रेसिपी मी माझ्या चॅनेलवर आहे, ती तुम्ही नक्की बघू शकता. त्याची लिंक मी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. तर इथे मी मिरची घातली आहे, थोडासा हिंग घातलेला आहे, हळद घातली आहे आणि त्यानंतर आपण ह्याच्यात मेथी मेथीदाणे घालणार आहोत अर्धा पाव चमचा आणि कढीपत्तासुद्धा सात आठ पानं जास्तच टाकली तरी चालतील. कढीपत्ता खूप आरोग्यासाठी फायदेशीरच आहे, त्यामुळे तुम्ही सढळ हस्ते कढीपत्ता टाकू शकता. आणि हे थोडंसं परतून घेऊन त्यानंतर यामध्ये आपण बाकीचे जिन्नस टाकून घेऊया. यात आता मी सुकं खोबरंसुद्धा टाकलं आहे, ते पण छान परतून घ्यायचं आहे.
सुकं खोबरं तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. त्यानंतर इथे आता पेरूच्या फोडी केलेल्या आहेत त्या घालून आपण त्यासुद्धा परतून घेणार आहोत. हा लाल पेरू खूप छान लागतो आणि पंचामृतासाठी किंवा चटणीसाठी सुद्धा खूप छान चव येते ह्या पेरूची. त्यानंतर भिजवलेले शेंगदाणे घातले आहेत मी इथे आणि तीळ टाकायचे राहिलेले होते माझे, ते पण मी घालून घेतले आहेत. तिळाचं कूटसुद्धा तुम्ही टाकू शकता. तिळाच्या ऐवजी तीळ मिक्सरला फिरवून त्याची पावडरसुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता, म्हणजे थोडासा दाटपणा येतो पंचामृताच्या ग्रेव्हीला. तर हे सगळं इथे मस्तपैकी परतून घेऊया आपण. आता हे परतून झाल्यावर त्यात मी लाल तिखट घातलं आहे, मिरची घातली आहे त्यामुळे लाल तिखट त्यानुसार घालू शकता. तुम्हाला क जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त घालू शकता, पण आमच्या घरी तिखट कमी खातात त्यामुळे मी कमी तिखट घातलं आहे. त्यानंतर चिंचेचा कोळ जो आपण करून घेतला आहे, चिंच दोन तीन तासासाठी भिजवायची आणि तो चिंचेचा कोळ काढून घ्यायचा आणि तो घालायचा आहे, खूप छान चव येते. त्यानंतर थोडंसं पाणी घातलं आहे मी यामध्ये, कारण खूप दाटपणा आलेला चिंचेच्या कोळामुळे. आणि थोडंसं परतून झाल्यावर आपण झाकण ठेवून हे शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, एक ते दोन वाफ येऊ द्यायची आहे. आणि हे छान मऊ झालं आहे. तर आता मी यामध्ये गूळ घालते, कारण आंबट गोड आंबट घातल्यामुळे थोडासा गूळ घालणं हे गरजेचंच आहे, त्यामुळे मी ते थोडासा गूळ घातला आहे. आणि आंबट गोड चवीचंच असतं पंचामृत, त्यामुळे गूळ घालून खूप छान लागतं. आणि त्यानंतर मी इथे थोडंसं एक चमचा दाण्याचा कूट घातलेला आहे, दाटसरपणासाठी मी कूट घातलं आहे. आणि तयार आहे आपलं आता पेरूचं पंचामृत. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा चटणी आणि पंचामृताची, आणि मला अभिप्राय द्यायला विसरू नका. लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा. आपण भेटूयाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये.